चला आता आपली थोड्या 2 ते 3 तासानंतर झाला खेचायला काम चालू करते मित्रांनो. आपल्या समोर मोठी बोट आहे. जिवंत मासा आहे.
नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati Koli YouTuber YouTube channel स्वागत आहे मित्रांनो. चला आज आपण चाललो खोल समुद्रामध्ये मासेमारी करायला. हे बघा आपला सकाळचा दृश्य बघा, खूप छान आहे. पाहू शकता आपण आपली बोट किती वाऱ्यावर हलते बघा. छान नजारा आहे सकाळचा आणि आपला समुद्राचा पहिला दिवस आहे. बघूया आपल्याला मासेमारी करताना चांगले मासे भेटले पाहिजेत. हे बघा खूप छान आहे. बाजूला एकही बोट दिसत नाही. हे बघा समोर चला पाहूया, आपण झेंडा टाकलाय बघा जाळीला. ते आपले निशाणे आहे जाळ्याची, याला आपण सोडलेले आहेत जेणेकरून आपली जाळी कुठे आहे ते आपल्याला समजते झेंड्यावरून. या बाजूला बघा, हे बघा आपल्या समोर जाळी मारताना मोठी बोट आलेली आहे बघा, पाहू शकता आपण. जाळी लावायला सुरुवात आहे. तुम्हाला दाखवतो जाग्यावरचा नंबर बघा. हे बघा जाग्यावरची पोझिशन आहे 5739. या बाजूला जाळी लावायला सुरुवात आहे, बघू शकता आपण. आपल्या समोर मोठी बोट आहे बघा, एकदम जवळ बोट आहे. जाली मारण्याची पद्धत बघा मित्रांनो कशी असते समुद्रामध्ये. सकाळचा नजारा बघा, सूर्यास्त खूप छान आहे. पाहू शकता आपण, पाहू शकता आपण. आपल्या समोरून एक बोट जात आहेत, नापली जाळा लावलेले आहेत, एकदम जवळने बोट चाललेले आहेत. आम्हाला भीती देखील वाटलेली आहेत. हे बघा पाहू शकता आपली बोटीचा बघा नजारा बघा, खूप जवळ आहे बोट. बघा. चला आता आपली थोड्या 2 ते 3 तासानंतर झाला खेचायला काम चालू करते मित्रांनो. हे बघा आपली जाळी घ्यायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता आपण. आणि जाळीला मासली घ्यायला आहेत.
हे बघा, आपल्या समोर मासे आले. हे बघा, वाव मासा आलेला आहेत. मोठा वाव मासा आहे. नको निर्लम. हे बघा, जिवंत वाव मासा आहे.
भेंडरे काढ काढ.
हे बघा.
लाव.
पकड तिला चांगली पकड. वाव मासा काढला खूप जोर असा. बघा, वाव मासा. हे बघा, मोठी वाव आहे, जिवंत वाव आहे. हे बघा, पाहू शकता आपण. हा मित्रांनो, आज आपल्याला वाव मासा भेटलेला आहे. जालीवर बघितला तुम्ही. हे बघा, त्यांनी पकडतो जिवंत वाव मासा आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, 5 ते 6 किलो असे वाव मासा आहे, मोठा आहे बघा. आणि असा वाव मासा खायला खूप भारी असतो मित्रांनो. हे बघा, जिवंत आहे. याचे दात बघा, मगरीसारखे दात असतात. बघूया मित्रांनो. हे बघा, तोंड बघा आता. तर असं आता बघूया आपण अजून तरी वाव मासा भेटतो का बघूया पुढे. हे बघा, आपल्याला सर्व मिक्स मासे आलेले आहेत. दाताल मासे, मुसी मासे आणि आपले दोन वाळू दाखवा रे. दोन वाळू. हे बघा, दोन दोन आहेत. वाव मासा आहे बघा. आज आपल्याला दोन वाव मासे आले. हे बघा, झालेला मासे चालूच आहेत, पाहू शकता आपण. आणि या बाजूला आपले सर्व मासले आले, ते भरायला घेतले आहेत. हे बघा, मिक्स मासे आहेत. रावस दाखव रे, रावस दाखव. हा रावस मासा आहे, मुशी मासे. रावस, रावस. हे बघा, जाली खेचता खेचता आपल्या समोर मोठी बोट आहे.
पाहू शकता आपण पाला मासा भेटलाय, मोठा पाला मासा आहे बघा, जिवंत पाला मासा आहे. जाले खेचण्याचं काम चालूच आहे. हे बघा, आता मासल्या ते भरून घेऊया टपामध्ये. पूर्ण टब भरला आपल्या मुशी मासाचा. सावकाश सावकाश टाका. हे बघा मुशी मास एकदम फ्रेश मासे पॅकिंग करतात बघा बर्फामध्ये, अगोदर पॅकिंग केलेले आहेत. हे बघा पूर्ण आता पुन्हा खण भरलेला आहेत, 3 ते 4 टब आपण टाकलेले आहेत. अजून तरी मासली घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे पूर्ण खणामध्ये बर्फ मारलेला आहे बघा दोन्ही बाजूला. हे बघा पाहू शकतात. आणि मुशी मासे जर पॅकिंग चालू आहे. तर आता झाला घेऊया, अजून तरी मासली भरायची बाकी आहे.
कारण असे पण भरू काय?
हां भरून टाकूया. हे बघा पाला मासा पण आपल्याला भेटलेला आहे टोपल्यामध्ये आणि पापलेट. हे बघा पापलेट मासे पण आहेत छोटेवाले. बघा आपल्याला रावस मासा भेटला आहे जालीवर, मोठा आहे, 10 किलोचा असेल. दाखवा लागला. हे बघा 9 ते 10 किलो असा मोठा रावस मासा आहे. पाहिलं मित्रांनो, रावस मासा पण आपल्याला जालीवर भेटला आहे. इकडे जाली खेचा चालू आहेत. आपल्या मावरा आहे तो पॅक करण्यासाठी बर्फ फोडत आहे. बघा मासे चालूच आहे जालीवर, बघू शकता आपण. बर्फाचं काम आहे.